नमस्कार मित्रांनो, बेस ना सगळी, मजेत ना? तर मित्रांनो, मी एक गाणा लिहिला आहे, जाम भारी आहे आमचे जव्हारवरून. तर आता जव्हारचा निसर्ग एकदम भारी आहे, तर त्याच्यावर मी एक गाणा लिहिला आहे, तर तुम्ही ऐका आणि मला सांगजास काही गाणा कसा काय. तर गाणा असा आहे. हम्म, जव्हारचा रान फार दाट, वळणाचा घाट, घाटामध्ये चिकन वाट. जव्हारचा रान फार दाट, वळणाचा घाट, घाटामध्ये चिकन वाट. हम्म, एक काडी हळा भात, हळा भात पोरी लावायला क्या नाही जास. एक काडी हळा भात, हळा भात पोरी लावायला क्या नाही जास. गाव माझा आहे दूर, फार दूर, पोरा जायाल होय तरास. गाव माझा आहे दूर, फार दूर, पोरा जायाल होय तरास. जव्हारचा रान फार दाट, वळणाचा घाट, घाटामध्ये चिकन वाट. पोरा तुझी सासरवाडी बेस बरी, तठ सालीच तुझी वाट पाह. पोरा तुझी सासरवाडी बेस बरी, तठ सालीच तुझी वाट पाह. सालीच तर फार बेस गोटी कर, पण बायको पाहतच रह. सालीच तर फार बेस गोटी कर, पण बायको पाहतच रह. जव्हारचा रान फार दाट, वळणाचा घाट, घाटामध्ये चिकन वाट. हम्म, पोरी तुझा आस बास, आस बास, तुझी आठवण फार काढ. पोरी तुझा आस बास, आस बास, तुझी आठवण फार काढ. अरे मी जाया सांग जवारल, पण पाणी मने सापड. अरे मी जाया सांग जवारल, पण पाणी मने सापड. जव्हारचा रान फार दाट, वळणाचा घाट, घाटामध्ये चिकन वाट. जव्हारचा रान फार दाट, वळणाचा घाट, घाटामध्ये चिकन वाट. एक होती चालू गाडी, मोडेल ती, पण टायर वाकडाच चाल. एक होती चालू गाडी, मोडेल ती, पण टायर वाकडाच चाल. तसी बसी बेस होती, सोय होती, आता जायचं वांद झालं. तसी बसी बेस होती, सोय होती, आता जायचं वांद झालं. जव्हारचा रान फार दाट, वळणाचा घाट, घाटामध्ये चिकन वाट. जव्हारचा रान फार दाट, वळणाचा घाट, घाटामध्ये चिकन वाट.
तर मित्रांनो, असा ह्या गाणा होता जव्हारचा रान फार दाट. तर मित्रांनो, गाणा कसा वाटला तुम्हाला? आवडला तर लाईक करा, कमेंट्स करा आणि शेअर करा आणि आपले चॅनल सबस्क्राईब करायला, फॉलो करायला इसरजाच नको. Thank you मित्रांनो, आभारी आहे.